नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी विराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, स्कायमेटने देखील मुंबई, गोवा, हैदराबाद या ठिकाणी ढगाळ वातावरण आणि पावसाचा अनुकूल असे वातावरण दाखवले आहे. पण हे वातावरण जवळ शेतकरी मित्र 18 आणि 20 तारखेला आहे. परत 2-4 दिवस पावसाचा खंड राहण्याचा अंदाज आहे. तर आपण या क्लायमेट मॉडेलनुसार पाहू शकता, 24 तारखेपासून परत वातावरणात बदल होत आहे. अरबी समुद्रात एक मोठे पावसाळी वातावरण तयार होत आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये देखील एक पूर्ण मोठे असे पावसाळी वातावरण तयार होत आहे. याचा प्रभाव हा येणाऱ्या 24 तारखेपासून महाराष्ट्रावर जाणवणार आहे. तो मुंबई तसेच नागपूर या या ठिकाणी येणाऱ्या 24 तारखेपासून याचा प्रभाव जास्त जाणवणार आहे.
शेतकरी मित्र, वातावरणात बदल झालेला आहे. तर 19 तारखेला अहमदनगर, संभाजीनगर, बीड, अकलूज, सोलापूर या ठिकाणी पावसाच्या थोडं फार बारीक सरी पडण्याचा अंदाज आहे आणि बाकी इतर ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहणार आहे. तसेच अमरावती इकडे पाहिलं तर चंद्रपूर या ठिकाणी वातावरण ढगाळ राहून थोड्याफार प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. पण 19 तारखेला गोंदिया या जबलपूर या ठिकाणी थोडा जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे 19 तारखेला. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ 20-21 तारखेला देखील काही थोड्याफार भागात पावसाचा अंदाज आहे. तर 20 तारखेला जळगाव, मालेगाव, संभाजीनगर, अहमदनगर, बीडचा काही भाग, अकलूज, सांगली, पुणे या भागात सर्वसाधारण पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. आणि हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्र 21 तारखेला देखील हा पावसाचे प्रमाण कमीच राहणार आहे. वातावरण ढगाळ राहणार आहे आणि स्थानिक स्वरूपाचा कुठंतरी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर हा पाऊस 21 तारखेला जवळजवळ पुसद, नांदेड, आदिलाबाद, अमरावती या भागात सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. पण विदर्भ साईडला पाऊस हा 23 तारखेपासून जास्त पडण्याचा अंदाज आहे. तसेच पाहिलं तर 23 तारखेला विदर्भ साईडला लातूर, नांदेड, पुसद, आदिलाबाद, अमरावती, अकोला, खंडवा, जळगाव, नंदुरबार, मालेगाव, नाशिक या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे 23 तारखेला. आणि हाच पाऊस 23 तारखेला दिवसभर बऱ्याच जिल्ह्यामध्ये थोडाफार प्रमाणात विदर्भ साईडला जोरदार होण्याचा अंदाज आहे. 23 ते 27 तारखेपर्यंत विदर्भ साईडला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच 24 तारखेला संभाजीनगर, बीड, लोणार, जळगाव, मालेगाव, नाशिक, अहमदनगर या भागात पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. तर मित्र, हा पाऊस 30 तारखेपर्यंत लहान मोठ्या प्रमाणात पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. पण पाऊस हा एकदम अति मोठा असा मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्र या साईडला होण्याचा अंदाज कमी आहे, पण विदर्भ साईडला हा पाऊस 25-24 तारखेपासून जास्त वाढण्याचा अंदाज आहे. 24, 25, 26 आणि 27 या तारखांना विदर्भ साईडला नागपूर, अमरावती, अकोला या ठिकाणी, चंद्रपूर या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होणार आहे. तसेच हा पाऊस विदर्भ साईडला पेरणीलायक असा होण्याचा अंदाज हे एशियन मॉडेल देत आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ 26 तारखेला देखील पूर्ण विदर्भ मध्ये एकदम जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज हे 26 आणि 27 तारखेला देत आहे. तर मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड या ठिकाणी सर्वसाधारण पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.